अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निम्न हाती माला कमंडलू, मध्य हाती त्रिशूल डमरू, ऊर्ध्व हाती शंख चक्रू, तो हा महायोगेश्वर भगवान दत्तात्रय महाराज की जय. मार्गशीर्ष महिना जवळ येतोय आणि मार्गशीर्ष महिना म्हटला की दत्त जयंती येणार आणि मग दत्त जयंती म्हटलं की घरोघरी गुरुचरित्राची पारायण सुरू होतात. तर आजच्या या पॉडकास्टमध्ये आपण गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं किंवा इतर जी आहेत दत्त महात्म्य आहेत, अशा अनेक पोथ्या उपलब्ध आहेत, त्यांची पारायण आपण कशी करू शकतो, त्याचं वाचन कसं करू शकतो किंवा ह्या मार्गशीर्ष महिन्याचा जास्तीत जास्त उपयोग आपण कसा करून घेऊ शकतो याविषयी आता आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहे लता आणि मैथिली. तर आता आपण तुमच्या मनामध्ये काय शंका आहेत ते आपण आधी घेऊयात.
ताई, मला असं विचारायचं होतं की दत्त भक्त जे आहेत त्यांना आराधना तर करायची असते, साधना करायची असते.
हा, हो,
मग काही जणांना गुरुचरित्राचं पारायण करायला स्त्रियांना तर नाहीच अधिकार नाही आहे सांगितलेला आहे आणि काही जणांना शारीरिकदृष्ट्या ते जमत नाही.
हा,
मग ते त्यांनी साधना कशी करावी दत्त जयंतीच्या वेळेस असं.
कसं आहे आता हा मार्गशीर्ष महिना आहे. असं म्हटलं जातं भगवद्गीतेमध्ये की परमेश्वराने जो विभूती योग सांगितलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की मला सगळ्या मासांमध्ये प्रिय भगवंताला विष्णूंना हा मार्गशीर्ष महिना आहे, त्यांना अत्यंत प्रिय आहे. आणि अत्यंत प्रिय पण काय आहे तर अवघ्या विश्वाला मार्ग दाखवणाऱ्या भगवान दत्तात्रयांचा जन्म पण आहे. म्हणजे दत्त म्हणजे काय आहे की स्मरण करताच प्रगट होणारा आणि तुम्हाला मार्ग दाखवणारा, मार्ग शीर्ष.
हम्म.
हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये कसं एक सप्ताह केला जातो आणि या सप्ताहामध्ये गुरुचरित्राची पारायणं घरोघरी होतात. या गुरुचरित्राला पाचवा वेद मानलं जातं आणि वेद म्हटलं की मग त्याला ते सगळं पावित्र्य आलं. आता कोणी वाचावं आणि कोणी वाचू नये या भानगडीत आपण फार पडणार नाही, पण ज्यांना आता गुरुचरित्र पारायण करायचं आहे त्यांनी या 7 दिवसामध्ये दत्त जयंती जी येते त्याच्या अलीकडे 7 दिवस बघून आपण गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. मग हे पारायण करत असताना त्यामध्ये जी नियमावली दिलेली आहे त्या नियमांचं पालन करूनच आपल्याला हे पारायण करायचं आहे. कारण की कसं आहे, ज्या वेळेला आपण नियमांचं पालन करतो त्यावेळेलाच आपल्याला फलप्राप्ती होते. मग हे आपल्याकडे गुरुचरित्र पारायण करायचं म्हटल्यावर आपल्याकडे गुरुचरित्राची पोथी हवी आणि मग आपल्या बाजारामध्ये धार्मिक प्रकाशन, अनमोल प्रकाशन अशी मोठी मोठी प्रकाशनं आहेत, त्यांनी जी प्रकाशित केलेल्या मूळ गुरुचरित्राच्या ज्या पोथ्या आहेत त्याच्यामध्ये चुका कमी आहेत, म्हणजे त्या शुद्ध प्रती आहेत, त्या त्या प्रतीचं तुम्ही खरेदी करा आणि त्या गुरुचरित्राचं तुम्ही पारायण करू शकता. पण त्याच्यासाठी ती नियमावली सगळी आधी वाचून घ्यायची आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही हे 7 दिवस गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. मग आता गुरुचरित्राचं पारायण करायचं म्हणजे याच्यामध्ये गुरूंच्या लीला आहेत. मग तुम्ही दुसरे सुद्धा भरपूर ग्रंथ उपलब्ध आहेत, तुम्ही त्या ग्रंथांचं सुद्धा पारायण करू शकतात. कारण की काही जणांचा असा भ्रम आहे की आम्ही दत्त जयंती म्हणजे मग फक्त गुरुचरित्रच वाचायचं का? मग अशी तुम्ही म्हणत होता की मग ह्या याच्यामध्ये काही जण 21 दिवस उपासना करतात. मग 21 दिवस तुम्हाला उपासना करायची असेल, तुम्ही गुरुलीलामृत घेऊ शकता. जी स्वामींचं गुरुलीलामृत प्रसिद्ध आहे, वामनबुवा वैद्यांनी लिहिलेलं, त्या गुरुलीलामृत सुद्धा तुम्ही या 21 दिवसामध्ये करू शकता किंवा 7 दिवसामध्ये त्याचं तुम्ही पारायण करू शकता.
आपण शंकर गीता सुद्धा वाचली तर चालणार आहे.
हो हो, शंकर महाराज म्हणजे काय आहे, शंकर महाराज सुद्धा साक्षात भगवान दत्तात्रेयच आहे.
दत्तात्रयाचा अवतार आहे.
त्यामुळे तुम्ही जर का ठरवलं की मला, आणि शंकर गीतेमध्ये तर असा उल्लेखच आहे की स्वतः शंकर महाराज आधी गुरुचरित्रच वाचायला सांगायचे.
वाचायला सांगायचे.
पण आता जर का शंकर गीता तुमच्याकडे उपलब्ध आहे, शंकर महाराज तुमचा आराध्य दैवत आहे, तर मग ह्या मार्गशीर्षाच्या सप्ताहामध्ये येणारा जो सप्ताह असतो त्या सप्ताहामध्ये दत्त जयंतीच्या अलीकडे म्हणजे तुम्ही शंकर गीतेचं पारायण करू शकता. शंकर गीता बाजारामध्ये उपलब्ध आहे. महाराजांचा जो मठ आहे धनकवडीला पुण्यामध्ये, तिथे मठामध्ये सुद्धा आता छान मस्त मोठी प्रत मिळते, ती घ्या. किंवा जी धार्मिक प्रकाशनाची पुस्तकं असतात उपलब्ध आहेत पुस्तकांची दुकानं, त्यामध्ये पण जाऊन तुम्ही ते पोथी आणून शंकर गीतेचं पारायण ह्या 7 दिवसामध्ये सुद्धा तुम्हाला करता येणार आहे. आणि अजून हा
श्रीपाद श्रीवल्लभांचं चरित्र जे आहे, चरित्रामृत आहे, त्याचं पण पारायण केलं तर चालेल का?
हो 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 हो, हे आपण हा हे सगळे जे ग्रंथ ठेवलेले आहेत समोर, या ग्रंथांपैकी किंवा तुम्हाला ज्याची इच्छा निर्माण होईल ते तुम्ही करू शकता. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत आहे, याचा सुद्धा तुम्ही सप्ताह करू शकता. सुरुवातीचे अध्याय मोठे आहेत, 3 दिवस, 5 दिवस, नाहीतर 7 दिवस, जसं तुम्हाला. आणि कसं होतं, गुरुचरित्राला नियम, तुमचे गुरुचरित्र नियम कडक आहे, त्या मानाने श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतमध्ये नियमावली एवढी कडक नाहीये.
खूप कडक आहे.
फक्त तुम्हाला सुचिरभूत व्हायचंय आणि जी ठराविक वेळ तुमची आहे त्याप्रमाणे तुम्ही पारायणाला तुम्हाला बसता येणार आहे.
म्हणजे महिलांच्यासाठी हे
ते संक्षिप्त
हा हा
ठीक आहे.
संक्षिप्त श्रीपाद श्रीवल्लभ पण आहे त्याला.
हा हो हो हो. आता आणि खरं सांगू का, आता मैथिली वहिनी ह्या वर्किंग लेडी आहेत आणि मग त्यामुळे त्यांना त्यांच्या आणि शिफ्ट पण असतात मला वाटतं वहिनी तुम्हाला. हा
शिफ्टमध्ये म्हणजे तुम्हाला एक रोजचा एक तासच वेळ मिळेल की वाचायला.
हो
1 तास 2 तासामध्ये मग 7 दिवसाचं केलं तर आपल्याला कुठलं सोयीचं होईल.
हा, मग तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत करू शकता. म्हणजे आता मैथिली वहिनींसारख्या ज्या वर्किंग लेडी आहेत, संक्षिप्त श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचं पारायण तुम्ही ज्या वर्किंग लेडी आहेत त्यांनी ते करू शकता. तुम्ही शंकर गीता करू शकता. शंकर गीता तर इतकी सोपी आहे, एका बैठकीमध्ये पूर्ण होणारी आहे. किंवा तुम्ही याच्यामधले जे 18 अध्याय आहेत याच्यामध्ये तुम्ही 18 दिवस <laughs> सलग मार्गशीर्षामध्ये उपासना करू, रोज एक अध्याय 10 ते 15 मिनिटांमध्ये तुमचा अध्याय पूर्ण होऊन जाईल.
सलग केलं.
असं आहे. शेवटी हे काय आहे की गुरुची उपासना करायची. मार्गशीर्ष महिना म्हणजे काय की तुमच्या शीर्षाला मार्ग दाखवणारा महिना.
नाही ना.
मग या महिन्याभरामध्ये तुम्हाला गुरूंची सेवा करायची आहे. मग माझ्या गुरूंना काय आवडतं आहे त्याच्या लीलांचं वर्णन आहे. मी तुम्हाला सांगते, समजा तुम्हाला मी वर्तमानपत्र दिलं वाचायला, तुम्ही एक वेळा वाचाल, मी पुन्हा म्हटलं वाच, तुम्ही कसं बसं वाचाल, तिसऱ्यांदा तुम्ही फेकून द्याल.
पण हे ग्रंथ पवित्र ग्रंथ आहेत. हे वाङ्मय रूपामध्ये परमेश्वर ह्या ग्रंथांमध्ये वास करत असतो. आणि असं म्हटलं जातं की तुम्हाला देहरूपी गुरु मिळेपर्यंत तुम्ही ही वाङ्मय रूपी उपासना तुम्ही करायची आहे.
उपासना करा.
मग तुम्ही गुरुचरित्र तुम्हाला जमत नसेल तर टेंबे स्वामी महाराजांनी इतकं सुंदर हा ग्रंथ दिलेला आहे, सप्तशती गुरुचरित्र सार.
सप्तशती.
टेंबे स्वामी महाराजांनी ह्या मोठ्या गुरुचरित्राचा हा सार काढलेला आहे. आणि मी तर म्हणेन की ज्यांना सराव होतो ना, अवघ्या 40 मिनिटात त्याचं पारायण होतं. मोठ्या पोथीचं वाचलेलं श्रेय म्हणजे पुरुष पण स्त्रिया पण, याच्यामध्ये कोणीही गरीब श्रीमंत, समजा एखादा आजारी व्यक्ती असेल, सुचिरभूत होऊन त्यांनी बसावं आणि अक्षरशः सवय झाली ते 40 मिनिटामध्ये पारायण होतं.
हो हो, कोणी वाच.
आणि माझे जे गुरु आहेत परमपूज्य आबा मोहोळकर यांनी तर आम्हाला सप्तशती गुरुचरित्र सार हे आम्हाला म्हणजे आम्ही त्यांच्या दर्शनाला गेलो की ते द्यायचंय, हे पारायण कर सांगायचंय. आणि म्हणजे आमच्याकडे तर सगळेजण याचं पारायण करतात. आणि माझे गुरु तर असं म्हणायचे की सलग सप्तशती गुरुचरित्र साराचे 51 पारायण करा आणि मग अनुभव घ्या. मी तिथपर्यंत 51 पर्यंत तर नाही जाऊन पोहोचली, पण त्याच्या आसपास केलेली आहेत. आणि माझ्या बहिणी तर दर महिन्याला करतात.
नाही, त्या सप्तशती गुरुचरित्र सारामध्ये दिलेलं आहे की 10 सलग पारायण केले कोणतीही तुमची इच्छा पूर्ण होते.
हा, हो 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 ना, हो, अनुभव आहेत, अनुभव आहेत.
आणि हे अनुभव आहेत लोकांचे.
म्हणजे ज्यांना मोठं गुरुचरित्र जमणार नाही त्यांनी बाजारातनंही सप्तशती गुरुचरित्र सार, हो हो, रोजच्या वाचनात कडक नियम नाही.
नाही जमत ना. आणि हे रोजच्या वाचनात ठेवलं तरीही चालतं, त्याला काही कडक नियम नाहीये.
आणि आमच्याकडे म्हणजे मी हक्काने सांगते की याचं हे केलं जातं, दर पौर्णिमेला लोक पारायण करतात याचं. आणि अनेक म्हणजे वासुदेव शाश्वत अभियानचं हे प्रकाशन आहे, धार्मिक प्रकाशन, अनमोल प्रकाशन. आणि आपलं जे गोळवणी महाराजांचा जो मठ आहे त्या मठामध्ये सुद्धा ही अगदी कमी दरामध्ये ही पोथी उपलब्ध आहे.
हे मिळते.
अतिशय छान, म्हणजे मोठ्या गुरुचरित्राचं सगळं तुम्हाला सार याच्यामध्ये मिळतो.
आणि रोजचं जर तुमचं हे पारायण करायचं तुम्ही 7 दिवसाचं ठरवलं ना, तर 15 मिनिटं सलग लागतात रोजच्या ह्याला, रोजच्या वाच.
हा, नाही 15, हो 15 त्याच्यापेक्षाही कमी होणार, म्हणजे 40 मिनिटात जर एकदा सवय झाल्यावर होत असेल तर पटकन दिवशी होणार.
हो
असं हे म्हणजे ज्या वर्किंग लेडी आहेत ना, हा असं अगदी सुलभ आहे.
हो, त्यांच्यासाठी ही सुलभ आहे.
त्यांनी म्हणजे मगाशी वहिनी म्हणाल्या तसं श्रीपाद श्रीवल्लभ हे पण घेऊ शकतो आपण, आणि सप्तशती गुरुचरित्र सार सुद्धा आपण याच्यामध्ये घेऊ शकतो. आणि ज्यांच्याकडे वेळ आहे ते मोठ्या श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत याचं पारायण करू शकता तुम्ही.
त्याने सारामृत श्रीवल्लभ चारामृत
याचं सुद्धा 3 हा हा ही पोथी करायला हरकत नाही.
ज्यांना गुरुचरित्राचे नियम नाही पाळता येत त्यांनी ही पोथी करायला हरकत.
आणि अजून एक माझ्याकडे एक असा सुंदर हा दुर्मिळ ग्रंथ आहे जो टेंबे स्वामी महाराजांनी लिहिलेला आहे. म्हणजे दत्तपुराण जे आहे ते संस्कृतमध्ये आहे, त्यानंतर मराठीमध्ये त्याचा भावार्थ काढण्यात आलेला आहे आणि त्यातनंच हे दत्त महात्म्य तयार झालेले दत्त पुराणावरनं. तर टेंबे स्वामी महाराजांनी तुम्हा आम्हा दत्त भक्तांसाठी दिलेलं वरदान आहे.
दत्त महात्म्य
म्हणजे तुम्हाला अगदी तुमची मनोवांछित फल प्राप्त करून देणारा असा ग्रंथ आहे. आणि जे आपलं शिवलीलामृत आहेत की नाही, शिवलीलामृतामधले सुद्धा काही अध्याय याच्यामध्ये येतात. म्हणजे तुम्ही ठरवावं आणि इतकं सुंदर मराठी भाषेमध्ये आहे, अतिशय सोपं आहे. म्हणजे मी अगदी आवर्जून हक्काने सांगेन की ज्यांना खरंच मनोवांछित फल हवं आहे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये, त्यांनी ह्या दत्त महात्म्याचं पारायण करायला हरकत नाही.
हे उपलब्ध कुठे मिळेल आपल्याला?
अतिशय सुंदर. उपलब्ध जे धार्मिक पुस्तकं ज्या दुकानांमध्ये मिळतात त्या दुकानामध्ये हा ग्रंथ उपलब्ध आहे. आणि याच्यामध्ये प्रत्येक ग्रंथाची वेगळी वेगळी अशी फलश्रुती आहे. मी धार्मिक प्रकाशन जास्त करून सांगेन कारण की त्याच्यामध्ये चुका कमी असतात. फार सुंदर ग्रंथ आहे दत्त महात्म्य. हा तुमच्या म्हणजे दैनंदिन वाचनामध्ये तुम्ही ठेवू शकता, वर्षभर याचं कधी पारायण करू शकता, पण विशेष करून तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये याचं पारायण तुम्हाला करता येणार आहे.
मार्गशीर्ष महिन्यात करायचं.
म्हणजे आता आपण सांगितलं गुरुचरित्र, त्यानंतर सप्तशती गुरुचरित्र सार आहे, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत आहे, संक्षिप्त आहे, आणि नंतर दत्त महात्म्य, शंकरगीता.
काहीच नसेल जमत तर मग संक्षिप्त गुरुचरित्र पण आहे अवधूतानंद महाराज यांचं.
हो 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 हो. सांगा ना याच्याबद्दल तुम्ही सांगा.
हे अवधूतानंद महाराजांनी लिहिलेलं, स्वामींच्या आज्ञेने लिहिलेलं गुरुचरित्र आहे. ज्यांना गुरुचरित्र नियम पाळता येत नाहीत किंवा ज्यांना जमत नाही गुरुचरित्र करायला, त्यांनी हे संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण नक्की करा. रोजच्या वाचनात ठेवलं तरी खूप त्याचे अनुभव येतात लोकांना.
बरोबर आहे. निष्ठेने श्रद्धेने आपण ह्याचं करू शकतो.
श्रद्धेने.
संक्षिप्त गुरुचरित्र, संक्षिप्त गुरुचरित्र आहे.
आणि
कसं असतं, माणसाचं नाव असतं पूर्ण, दिगंबर जगन्नाथ गोखले हे पूर्ण नाव असेल. मग आपण काय करतो, हे पूर्ण नाव घ्यायला अवघड जातं, मग आपण नुसतं जगन्नाथ गोखले म्हणतो, मग तेही अवघड जातं, ए जग्या. <laughs> तसं ते परमेश्वराला तुम्हाला कशी आरोळी द्यायची, तुमच्याकडे वेळ कसा आहे तुम्ही ठरवा.
तर तुमच्या हातात आहे.
म्हणजे एक गमतीचा भाग म्हणून नाही, पण मी तुम्हाला असं हे भरपूर ग्रंथ आहेत.
नाही.
आणि ही एक आहे स्वामी स्वरूप लाटकर काका यांच्या संचार प्रबोधनामधनं निर्मित झालेली ही स्वामी प्रगट दिनाची पोथी आहे. आपण मध्ये याचा एक व्हिडिओ सुद्धा आपल्या देवमाझा चॅनलवरती आहे.
केला होता. हो
तर जे स्वामी भक्त आहेत ते स्वामी भक्त सुद्धा या पोथीचं पारायण करू. इतकी सुंदर आहे, एकदा हातात घेतली की पूर्ण पारायण होईपर्यंत तुम्ही म्हणजे हा हा खूप खूप सुंदर पोथी आहे.
हो, मी केलंय नाही याचं. छान पारायण आहेत, खूप छान आहेत.
की स्वामी छेलेखेडे ग्रामी कसे प्रगट झाले, सगळा तो जीवन प्रवास श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रांच्या
प्रकट झालं. स्वामींचंच वेगळं स्वरूपच यात दाखवलेलं आहे, जे कोणाला जास्त माहीतच नाही.
हा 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 माहीतच नाहीये, माहीतच नाही कसे.
नाहीये
आणि त्यांनी छेले खेडे ग्रामी प्रगट होऊन काय काय लीला केल्या, श्रीपाद श्रीवल्लभ म्हणून अवतार घेईपर्यंत ते सगळं वर्णन या पोथीत आलेलं आहे.
केलं. हो,
ही फार सुंदर पोथी आहे. म्हणजे याचं सुद्धा पारायण आपल्याला या सप्त्यामध्ये करता येणार आहे.
पारायण करता येतं.
आणि त्यानंतर हे एक सोपं आपलं <laughs> सगळ्यांना असतंच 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 स्वामी चरित्र सारामृत.
हो, सगळ्यांकडे स्वामी भक्तांकडे असतेच ही पोथी, त्याच्यामुळे काहीच नाही जमलं तर ही करू शकतात.
थोरातांनी लिहिलेली ही आहे.
स्वामी चरित्र सारामृत.
हो हो. सारामृताचं सुद्धा आपण असं म्हणतात की सार ते घ्यावे असार जाणूनी त्याजावे. म्हणजे मूळ तुम्हाला सगळ्या याच्यामध्ये स्वामींच्या लीलांचं सार याच्यामध्ये मिळणार आहे.
हो,
तुम्ही ह्याचं सुद्धा पारायण ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकता. आणि त्यानंतर हे आपण सुरुवातीलाच म्हटलं होतं की याच्यामध्ये स्वामींच्या सगळ्या लीला आहेत.
गुरुलीला लीला आहे.
म्हणजे 21 वर्ष जे अक्कलकोटला स्वामी समर्थांचं वास्तव्य होतं, तर त्या वास्तव्यामधल्या सगळ्या स्वामींनी केलेल्या लीला ह्या परमपूज्य वामनरावजी वैद्य यांनी ही गुरुलीलामृत लिहिलेलं आहे. याचं सुद्धा
ह्याच्यात थोडं ह्याच्यातलं सुद्धा पण श्रीपाद श्री वल्लभांचं आणि दत्तात्रयाचे पण सगळे आहे कथा आणि त्याच्यानंतर मग स्वामींच्या कथा आहेत त्याच्यात.
हो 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 स्वामींच्या कथा. हे सुद्धा दुर्मिळ ग्रंथ आहे. हा बाजारात म्हणजे खूप आता बंद झाले मिळणं हे, आणि याचं सुद्धा आपल्याला पारायण करता येणार आहे.
सहजा मिळत नाही.
म्हणजे हे बघा, उपलब्धी भरपूर आहे, ग्रंथ खूप भरपूर आहेत. हे वेगळे वेगळे प्रकार आपण आपल्या सगळ्या श्रोत्यांना, प्रेक्षकांना सांगितलेले आहेत. तुम्हाला इच्छा तिथे मार्ग तुम्ही ठरवायचं आहे की 21 दिवस आपल्याला ही उपासना कशी करता येणार आहे ते ठरवायचं आहे.
इच्छाशक्ती पाहिजे. 21 दिवस, 7 दिवस किंवा 3 दिवस तुमच्या सोयीप्रमाणे, तुमच्या शारीरिक शक्तीप्रमाणे तुम्ही करू शकता,
3 दिवस तुम्ही 3 हो हो हो.
तुमच्या वेळेनुसार
आणि हम्म
तुमच्या वेळेनुसार.
तुम्ही कोणती करणार
हां.
हम्म हम्म.
आहात ठरवायला.
ग्रंथ ठरवून घ्यायचा बाजारामधनं, तो तुम्ही ग्रंथ उपलब्ध करून घ्या आणि त्याप्रमाणे पारायण तुम्हाला करता येणार आहे. आता पारायण म्हणजे काय की परम अधिक आयन, म्हणजे तुम्ही तुमच्या उपासनेमध्ये, तुमच्या भक्तीमध्ये तुम्ही काय होता, आयन म्हणजे पुढे जाणे, पुढे पुढे जाणे. अनेक जन्माची पुटं आपल्या देहावरती चढलेली असतात. मग पारायण कशासाठी करायचं, दत्त महात्म्य कशासाठी वाचायचं, दत्ताचं महात्म्य यामध्ये दडलेलं आहे ना. मग हे महात्म्य जसं जसं तुम्ही वाचत जाता ते अंगी मुरायला लागतं आणि तुमची ती अनेक जन्माची जी पुटं असतात ती प्रारब्ध तर तुम्ही काही बदलू शकत नाही, पण ती काय होतात, हलकी हलकी व्हायला लागतात.
ओके, होत जातात.
जसं जसं तुम्ही एक एक पारायण करत जाता तुमची शुद्धी व्हायला लागते. मला या ठिकाणी एक छोटीशी गोष्ट सांगावीशी वाटते की जनक राजा ज्या वेळेला गुरुकुलामध्ये शिकत होता त्यावेळेला त्यांचे गुरुजी अनेक अवघड अवघड श्लोक सांगायचे, वेदांमधले दाखले द्यायचे. त्यावेळेला जनक राजा त्यांच्या गुरूंना म्हणाला की हे तर काहीच कळत नाहीये मला, मग ह्याचा उपयोग काय? समजा मी आता हे एखादं गुरुचरित्र वाचत मला काहीच कळत नाही, मग ह्याचा उपयोग काय होतोय, मग कशासाठी वाचायचं? त्या वेळेला त्या गुरुजींनी जे त्यांना बोध दिला तो खूप बोध थोडक्यात सांगते की त्यांनी काय केलं, त्यांना एक टोपली दिली, बास्केट, बांबूची बास्केट असते ती कोळसे वाहण्यासाठी वापरली जाते, ती बांबूची बास्केट दिली आणि सांगितलं की बास्केट भरून पाणी घेऊन ये नदीवरनं. आणि जनक राजा गेला, पाणी आणतो, कुठे पाणी राहतं ते बांबूच्या बास्केटमध्ये.
हा.
आणि नाहीच. मग ते गुरुजी म्हणाले जा परत. परत गेला, पुन्हा तेच. असं 4-5 वेळा झालं आणि त्या बास्केटमध्ये काहीच पाणी नाही, पण 4-5 वेळामध्ये तो बांबू फुगला आणि ओंजळवर पाणी आलं. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की अरे पाणी आलंय. मग ते पुन्हा जेव्हा गेले आणि अजून पाणी आलं आणि मग त्यावेळेला त्यांचे बाजूचे जे होते की आता बघ त्या पाण्यामध्ये, तर त्यांच्या लक्षात आलं की ते पाणी पण स्वच्छ झालेलं होतं. आणि मग त्यांनी त्या एका दुसऱ्या पातेल्यामध्ये ओतलं. त्यावेळेला त्यांचे गुरुजी म्हणाले की आता त्या त्या बुट्टीचा, बास्केटचा रंग बघ, आधी ती काळी होती बास्केट पूर्ण.
ती पण स्वच्छ झाली, ती पण स्वच्छ झाली.
हा हा हा, ती हा, त्यामुळे ती काळी कुट्ट होती आणि
कोळसे वाहून नेले होते ना त्यातून.
हां.
ती बास्केट काय झाली, पूर्ण स्वच्छ झाली होती. मग ते म्हणाले की बाबा तू हे ऐकतोय ना, तू ऐकत जा, ऐकत जा, ऐकत जा. ही जी जन्मजन्मीची जी पुटं चढलेली आहेत ना, तसं तुमचं अंतरंग हे स्वच्छ होत राहतं, तुम्ही तयार होत जाता, पहिलीतून दुसरी, दुसरीतून तिसरीत.
स्वच्छ होत जात. आणि हे खरं आहे की पारायण करता करताना प्रत्येक वेळी
हा हा हा,
वेगवेगळ्या
वेगवेगळं काहीतरी गोष्टी कळतात.
वेगळं वेगळं, हो हो,
म्हणजे हां,
गोष्टी तुमच्या लक्षात येतात.
लक्षात वेगळं असतं, वेगळं असतं.
प्रत्येक वेळी ते पारायण वेगवेगळं असतं.
पण श्रद्धेने मी काय म्हणेन, एवढे अनेक ग्रंथ आहे, एक ग्रंथ तुम्ही ठरवा, श्रद्धेने त्याचं पारायण करा, त्याचे नियमावली बघा, सुचिरभूत व्हा, आसन ठरवा, देवापुढे तेला तुपाचे दिवे दिवे लावा, देवाला एक खडी साखरेचा म्हणा, दुधाचा नैवेद्य ठेवा.
श्रद्धेने बघ.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे संकल्प.
संकल्प.
संकल्प आधी करायचा की गुळवणी महाराजांकडे एक अधिकारी व्यक्ती आपल्या शिष्याला घेऊन आले आणि तो अनेक गुरुचरित्राचे त्याचे पारायण झाले होते आणि तो गुळवणी महाराजांना विचारत होता की मला अनुभूतीच नाही बाबा अजून काही. तर त्यावेळेला त्याचे जे होते गुरु, ते म्हणाले की आपण गुळवणी महाराजांकडे जाऊ. आणि ते आले आणि त्यावेळेला गुळवणी महाराजांनी त्यांना असं सांगितलं, विचारलं की तू किती झाले पारायण, त्यांनी संख्या सांगितली. मग त्यांनी विचारलं तू संकल्प करतोस का? त्यावेळेला तो व्यक्ती म्हणाला नाही, मी संकल्प करतच नाही, असंच पारायण करतो. तर त्यावेळेला गुळवणी महाराजांनी त्या व्यक्तीला, मला वाटतं त्यांचं परांजपे नाव आहे, आणि त्या व्यक्तीला संकल्प कसा करायचा शिकवला गुळवणी महाराजांनी आणि मग त्यांनी तो संकल्प करून पारायण केलं. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं आहे की तुम्ही संकल्प करायचा आहे आधी.
तो सुद्धा थोडक्यात सांगा की संकल्प म्हणजे काय करायचं असते नेमकं.
नाही, संकल्प म्हणजे कसं आहे, व्यक्ती परत्वे बदलणार. त्या ठिकाणी संकल्प तुमचं तुम्हाला पंचांग बघून करायचा एक संकल्प तो वेगळा असतो.
नाव,
तुम्हाला सगळं तिथी, वार, नक्षत्र, गोत्र ते सगळं घेऊन, हा नाव सगळं गोत्र हे करून, आणि तो मग तुम्ही तो काय करायचा, कागदावरती लिहून घ्यायचा आणि तोच दरवेळेला तो संकल्प हे करायचा.
तुमचं पूर्ण नाव, गोत्र सगळं येतं त्याच्यात. हां,
मग आता तुम्हाला तिथी, वार, नक्षत्र हे सगळं जमणार नसेल तर माझं नाव वैशाली खोले, मी म्हणजे पारायणाला बसली आहे, हे मनोवा माझा ही इच्छा आहे, असं खाली तामण घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे, अक्षत घ्यायची आणि ते तुम्ही हा पाणी सोडायचं.
पाण्यात सोडायचं,
म्हणजे हे अशा पद्धतीने, म्हणजे जे तुम्हाला वाटेल तो असा, पण संकल्प मात्र नक्की करायचा आहे. आणि मग शेवटच्या दिवशी तुम्ही त्याचं हे करायचं आहे, उद्यापन करायचं आहे.
उद्यापन करा.
तुम्ही त्याला दानधर्म आहे, पुण्यकर्म आहे, असं तुम्ही ते करू शकता.
पण माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक दिवशी तुम्ही जे पारायण करा त्या शेवटी पारायण समान दत्तार्पण वस्तू किंवा तुम्ही जे स्वामी चरणार्पण मस्तू तुम्ही जे केले ते त्यांना अर्पण करायचं, हा एक नियम आहे तसा बघायला.
हो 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 हो
काही खूप जणांना माहिती नाही की त्याचं पुण्य तुम्ही त्याला अर्पण केलं की तुम्ही जे केलं ते त्याला अर्पण केलं त्याचं पुण्य तुम्हाला मिळतं.
बरोबर आहे. म्हणजे बरोबर आहे, बरोबर आहे,
तुमची जी केलेली भक्ती आहे ती दुसरीकडे कुठे जात नाही.
बरोबर बरोबर आहे.
असं.
म्हणजे कसं असतं, मीपणा असतो ना आपल्यामध्ये,
हां,
तो कमी
मी करतोय, मी करतोय, मी करतोय, तर ते हे कृष्णार्पण मस्तू म्हणतात, दत्तार्पण मस्तू म्हणून असं.
ते काय, हां हां, दत्तार्पण असतो आणि आहे प्रत्येक पोथीच्या शेवटी आहे आहे स्वामी चरणार्पण मस्तू.
हो होय, आहे आहे आहे. हो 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 हो, माहित नसतं, बरोबर.
आपण ते करत नाही, आपल्याला माहीत नसतं, काही काही जणांना माहिती नाही.
आणि प्रत्येक याच्यामध्ये ना अवतरणिका दिलेली असते, ती सुद्धा शेवटी वाचणं खूप गरजेचं आहे.
हो, गरजेचं असतं.
आरती करणं गरजेचं आहे रोजची, असं आहे. मी काय म्हणते, आजचं आपलं दैनंदिन रुटीन खूप अवघड आहे, खूप आपल्या जबाबदाऱ्या असतात, त्या सगळ्या सांभाळून तुम्ही आता यापैकी ग्रंथ ठरवा आणि आवर्जून पारायण करा, कारण की याच्यामधनं तुम्हाला एक आत्मिक आनंद तर मिळणार आहे, कामनापूर्ती तर आहेच आहे, आणि त्यानंतर जे समाधान मिळतं ते खूप महत्वाचं आहे.
हम्म. आहेच. आणि माझं म्हणणं नाहीच कोणाला काही जमलं तर दत्त बावन्नी आहे, त्यात त्यात पूर्ण गुरुचरित्र तर सारच आहे 52 ओव्यामध्ये.
हो हो, बरोबर आहे, बरं आहे. रंगावधूत महाराजांनी हो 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 हो.
हां, रंगवत महाराजांचं तेही तुम्ही रोजची म्हटली ना तरी ते होऊन जाईल.
म्हणजे असं हा जो आहे गुरुचा महिना, <laughs> मार्ग दाखवणारा गुरूंचा हा, तर कशी साधना करायची.
हां, तुम्ही तुम्ही तुमच्या प्रकारे ठरवा की तुम्हाला कशी साधना करायची.
मी तर म्हणेन की गीता जयंती पण असती ना, मग तुम्ही गीता वाचली तरी सुद्धा चालणार आहे.
हो, तरी चालेल.
नंतर तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचे पाठ केले तरी चालणार आहे.
तरी चालणार आहे.
नंतर तुम्ही विष्णूचा जप ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम द्राम दत्तात्रयाय नमः हा जप केला तरी चालेल.
वासुदेवाय तो हां, दत्तात्रेय
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जो तुम्हाला आहे, म्हणजे जप एक काहीतरी ठरवा, मात्र तुम्हाला ठरवायचंय मात्र या मार्गशीर्ष महिन्याचा जास्तीत जास्त
ठरवा. हां
रोजानी वेळ ठरवायची.
हा वेळ ठरवायची.
हां, एक वेळ ठेवावी लागते फक्त ती पारायणाची.
हा हा हा, तुम्ही
जी तुम्ही पहिल्या दिवशी जी वेळ ठरवली त्याच वेळेत, म्हणजे 7 दिवस किंवा एक वेळ जे काय पारण आहे ते त्याच वेळेत झालं पाहिजे.
हो, बरोबर बरोबर.
आणि मग त्या दिवशी म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी एक आपलं आता पारायण पूर्ण झालं त्या दिवशी, तर त्या दिवशी काय करायचंय?
त्या दिवशी तुम्ही अन्नदान करू शकता. आता प्रत्येकाला सवाष्ण ब्राह्मण नैवेद्य दाखवायचा देवाला, नैवेद्य त्या दिवशी उपवास असतो, दत्त जयंतीच्या दिवशी तर उपवास असतो, त्याच्या दुसऱ्या दिवशी ते पारणं फेडणं म्हणतात.
नैवेद्य दाखवायचा असतो. उपवास असतो.
तर काही ठिकाणी सवाष्ण ब्राह्मण जेवू घालतात, तर ते तसं मेहून म्हणतात त्याला, ते जमत नसेल तर तुम्ही दानधर्म करू शकता, हा म्हणजे अन्नदान करू शकता, बरोबर आहे.
जेवू घालतात. हां, कुठल्याही मंदिरात तुम्ही अन्नदान करू शकता.
अशा प्रकारे आपल्याला ह्या मार्गशीर्ष महिन्याचा जास्तीत जास्त उपयोग करून घेता येईल. अनेक ग्रंथ या ठिकाणी आहेत, यापैकी एक ग्रंथ निश्चित करून आपण पारायण करून या मार्गशीर्ष महिन्याचा आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी आपण जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा. श्री गुरुदेव दत्त.
देव दत्त.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.